खोपोली नगरपरिषदेची अंतिम प्रभाग रचना जाहीर. कोण असणार खोपोलीचा नवा नगराध्यक्ष? नगरपरिषद निवडणुकीचा दिवाळीनंतर फुटणार बार. आरक्षण जाहीर होताच रंगणार जिल्ह्याचे राजकारण. खोपोली अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद व नगरपरिषदेच्या निवडणुकीचे बिगुल वाजवले आहे. दिवाळीनंतर या सर्व निवडणुकीचे फटाके उडतील. असे असले तरी यंदाची निवडणूक ही सत्ताधारी महायुती तसेच विरोधी महाविकास आघाडीला सुद्धा सहज सोपी असणार नाही. रायगड जिल्ह्यात नगरपरिषद निवडणुकांचे वारे वाहत आहेत. आधी नगरसेवक आणि मग शहराचा नगराध्यक्ष होण्याचे बहुतेक स्थानिक नेत्यांचे स्वप्न आहे. परंतु यात आरक्षण ही एक महत्त्वाची बाब असते, कारण आरक्षणामुळे शहराचा पुढील नगराध्यक्ष कोण होणार याबाबतची खरी चर्चा सर्वत्र सुरू होईल. विशेष म्हणजे अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होणाऱ्या या निवडणुकीत जागा कमी आणि इच्छुक पुष्कळ असल्याने सगळ्यांची मनधरणी करताना पक्षाच्या प्रमुख नेत्यांना तारेवरची कसरत करावी लागणार एवढे मात्र निश्चित. दरम्यान आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी खोपोली नगरपरिषदेतील प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्धी व हरकतींवर सुनावणीची प्रक्रिया पूर्ण झाली असून अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे अवघ्या काही महिन्यावर नगरपरिषदेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. अशातच जिल्हा परिषद अध्यक्षपद आणि पंचायत समित्यांच्या सभापतीपदांचे आरक्षण जाहीर केले आहे. त्यामुळे आता तोंडावर येऊन ठेपलेल्या नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदांचे आरक्षण काय असणार हा सर्वांसाठीच उत्सुकतेचा विषय आहे. हे आरक्षण जाहीर होताच खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे व शहराचे राजकारण रंगणार आहे. विशेष म्हणजे राज्यात सध्या महायुती तीन प्रमुख पक्षावर कार्यरत आहे. त्यामुळे तिकीट वाटपाच्या फॉर्म्युल्यात मित्र पक्षांना स्थान मिळेल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जागा एक आणि इच्छुक अनेक अशी अवस्था आता नगरपरिषदेच्या निवडणुकीत दिसून येणार आहे. त्यामुळे यंदाच्या नगरपरिषदांच्या निवडणुकीत तिकीट वाटपाच्या वेळी मोठी कसरत करावी लागणार आहे एवढे मात्र निश्चित. ही एक बाजू असली तरी अजूनही छोट्या छोट्या मित्र पक्षात सन्नाटा जाणवत आहे. दरम्यान महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिंदे सेनेचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोलीत वातावरण निर्मिती करण्यास सुरुवात केली आहे. खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी आगामी निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदासाठी तयारी सुरू केली असल्याचे पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे कुलदीपकभाई यांच्या समोर सध्यातरी शहरात तगडा प्रतिस्पर्धी दिसून येत नाही. खोपोलीत अन्य जाणकार व अभ्यासू नेते आहेत. त्यातील माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, उद्योजक यशवंत शेठ साबळे, माजी नगरसेवक नसीरभाई पटेल, माजी नगरसेवक मंगेश दळवी, किशोर पानसारे, अतुल पाटील, ज्येष्ठ नेते उल्हास देशमुख, माजी उपनगराध्यक्षा विनिता कांबळे, ज्येष्ठ नेत्या अश्विनीताई पाटील यांनी सध्या तरी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. परंतु शहरातील अनेक युवकांनी व इच्छुकांनी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीबाबत आपली इच्छा प्रकट केली असल्याचे पाहण्यास मिळत आहे.
त्यातील भारतीय जनता पक्षाचे युवा नेते विक्रम साबळे, सामाजिक कार्यकर्ते अशफाक पटेल, सामाजिक कार्यकर्ते हरुण शेख हे इच्छुक असून विविध कार्यक्रमात भेटीगाठी घेत असताना दिसत आहेत. काही दिवसातच खोपोलीत अन्य नव्या इच्छुकांची नावे समोर येतील, परंतु सध्या तरी खोपोलीचे भावी नगराध्यक्ष म्हणून कुलदीपकभाई शेंडे यांच्याच नावाची चर्चा सर्वत्र सुरू आहे.